नमस्कार मंडळी, रुहीज किचनमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. परत एक छान recipe घेऊन आलेले आहे. आज बनवणार आहोत आपण उपवासाचे कटलेट. खूप सुंदर, सोपी, टेस्टी आणि उपवासाच्या दिवशी काहीतरी वेगळं खायची खूपच इच्छा होत असते, त्यामुळे आज उपवासाचे कटलेट मी घेऊन आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मेजरमेंट डिस्क्रिप्शनमध्ये आहेत, काय अडलंच तर मला कमेंट्स करून विचारा. चला तर करूया उपवासाच्या कटलेटला सुरुवात. उकडलेले 2 बटाटे घेतलेले आहेत आणि ते आपण पहिले कुस्करून घेऊया व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये मिरची आणि कोथिंबीरची ठेचा म्हणजे मिरची कोथिंबीर मिक्सरला वाटून घेतलेली आहे, ती आपण 1 टेबलस्पून घेतली आहे. 1 टीस्पून जिरा पावडर घेतलेली आहे, 1 टीस्पून लाल तिखट म्हणजे मिरची पावडर नुसती घेतलेली आहे आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे भरपूरशी अशी. इथे मी मेजरिंग कपचा 1 कप साबुदाणा मिक्सरला एकदम बारीक असा एकदम पावडरसारखा करून घेतला आणि तो ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि सगळं हे आहे ना आपण आधी हाताने नुसतं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स झालं की आता त्याच्यामध्ये वरीच्या तांदळाचं जे पीठ मिळतं ते वरीच्या तांदळाचं पीठ मी इथे 2 टेबलस्पून टाकलेलं आहे. त्याने थोडा क्रंचीनेस येतो आपल्या ह्याला कटलेटला, त्याच्यामुळे आपण ते सगळं आता व्यवस्थित असं मिक्स करूया. आणि थोडंसं म्हणजे साधारण एक आपल्याला पाऊण कप तरी पाणी साधारण आपण त्याच्यामध्ये टाकून फक्त नुसतं सगळं ना असं ओलसरपणा त्याला घ्यायचा आहे. म्हणजे आपलं कटलेट, आपल्याला कटलेटचा असा जो गोळा तयार करायचा असतो तो करता आला पाहिजे, तेवढ्यासाठीच फक्त पाणी आपल्याला वापरून घ्यायचं आहे, की आपल्याला असं भरपूर असं पाणी टाकायचं नाही आहे. सगळं असं व्यवस्थित आधी आपण नुसतं मिक्स करून घेतलं आहे. थोडं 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 असं पाणी टाकून घ्यायचं आहे, एकदम पाणी टाकायचं नाही, नाहीतर मग जरा पातळसर असं होतं. आणि म्हणजे कसं होतं की जास्त पाणी पडलं ना की साबुदाणा असेल मग तो चिवट होऊन जातो आपलं कटलेट, त्याच्यामुळे थोडंसं असं पाणी टाकून घ्यायचं आपण. हे बघा, असं सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि फक्त हातात चेक करायचं की आपल्याला व्यवस्थित असा गोळा तयार करता येतोय की नाही, म्हणजे आपलं कटलेटसाठीचं तयार आहे. आणि अशानुसार आपण कटलेट एक एक करून घेऊया. एकीकडे आता पॅनमध्ये तेल गरम करून घेऊया. तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल तर डीप फ्राय केले तरीसुद्धा चालतील. आणि इथे आपण एक एक कटलेट आपले लावून घेऊया. दोन्ही साईडनी छान मस्त गोल्डन क्रिस्पी होईपर्यंत आपण आपले कटलेट हे फ्राय करून घ्यायचे आहेत. खूप सुंदर लागतात.
आणि अशा पद्धतीने सिंपल सोपे आपले मस्तपैकी उपवासाचे कटलेट हे तयार झालेले आहेत. recipe आवडलीच तर recipe ला लाईक करा, आवडत्या व्यक्तींना तुमचे शेअर करा, Ruhi's Kitchen 22 subscribe करा. परत एका सुंदर recipe नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत हे उपवासाचे कटलेट एन्जॉय करा. आता येणाऱ्या प्रत्येक उपवासाला असे चमचमीत पदार्थ करायचे असतील तर Ruhi's Kitchen 22 subscribe करा. Thank you.